आजच्या व्हिडिओमधून आपण वैकुंठ चतुर्दशीची सुंदर अशी कथा आणि त्याचं महात्म्य ऐकणार आहोत. तर मित्रांनो, वैकुंठ चतुर्दशीचा जो दिवस आहे आपला हिंदू धर्मामधला सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे. कारण या दिवशी आपण भगवंताचं नामस्मरण केलं आणि व्रत केलं ना, फक्त या दिवशी, तरी सुद्धा वैकुंठाचा दरवाजा खुला राहतो त्या भक्तासाठी. ज्याला पुत्र नाही त्याला पुत्र प्राप्ती होते या वैकुंठ चतुर्दशीचं व्रत केलं तर. मित्रांनो, हा दिवस इतका महत्त्वाचा आहे की भगवान श्री हरिविष्णू देवानं याच दिवशी भगवान शिवशंकराची भक्ती केली. सुदर्शन चक्र प्राप्त झालेला दिवस आहे त्यांना महादेवांच्याकडून. आणि मित्रांनो, हे सगळं कसं घडलं त्यासाठी आमची ही सुंदर अशी कथा आहे. आज शब्द माझे जरी असली तरी प्रत्यक्षात ही कथा भगवान श्री हरिविष्णू देवांनी ब्रह्मपुत्र नारद मुनी यांना सांगितलं. त्यासाठी ही कथा आपण ऐका. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे आम्हाला कमेंट करा. तर मित्रांनो, एके दिवशी ब्रह्मपुत्र नारद पृथ्वीवरती फिरून वैकुंठ धामामध्ये पोचले. भगवान श्री हरिविष्णू देवांना आदरपूर्वक ब्रह्मपुत्र नारद यांचा सन्मान केला आणि नारद मुनीला विचारलं की हे नारद मुनी, वैकुंठामध्ये येण्याचं कारण काय? नारद मुनी त्या ठिकाणी म्हणाले, हे प्रभू, तुमचं नावच कृपानधी ठेवले नाव तुम्ही, आणि त्यामुळं तुमची कृपा फक्त तुमच्या भक्तावरच होते, परंतु सामान्य नरनारी यांच्यावरती कृपा होत नाही. आणि त्यामुळं तुम्ही मला असा सरळ उपाय सांगा की तुमची भक्ती करून मुक्ती मिळेल कशी. आता हे ऐकून भगवान श्री हरिविष्णू म्हणाले, हे नारद मुनी, ध्यान देऊन ऐक. kartik महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्दशीला जे नरनारी व्रत करतील, हे श्रद्धेनं भक्तीनं माझी पूजा करतील, त्याच्यासाठी स्वर्गाचं दार खुलं राहील. आणि याच्यानंतर प्रत्यक्षात भगवान विष्णू देवानं जय आणि विजय म्हणजे हे द्वारपाल आहेत वैकुंठाचे, त्यांना बोलून घेतलं आणि भगवंतानं सांगितलं की kartik चतुर्दशीला वैकुंठाचा दरवाजा खुला ठेवा. जो भक्त माझी मनापासून पूजा करेल, नामस्मरण करेल, व्रत करेल, त्याच्यासाठी वैकुंठामध्ये प्रवेश मिळेल. आणि एवढंच नाही, प्रत्यक्षात भगवंत सांगतात की वर्षभर जर तुम्हाला नाव नाही घ्या जमलं माझं कामाधंद्यात, आणि या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी जर नाव माझं अगदी मनापासून घेतला, व्रत केलं, तर वैकुंठामध्ये प्रवेश मिळेल. मित्रांनो, विचार करा, जीवनामधला हा एक मौका आहे आपल्याला. वर्षातून हा एकच दिवस आहे, इतका महत्वाचा दिवस आहे.
एकदा जरी नाव घेतलं ना मनापासून एकदा, तरी सुद्धा वैकुंठामध्ये जागा आपल्याला मिळेल. मित्रांनो, पुराव्यासहित पुढे आपण पाहणार आहोत की भगवंतानी पुरावा सुद्धा सांगितलाय. आता हे सगळं ऐकलं आणि नारद मुनी त्या ठिकाणी भगवंताला म्हणाले, भगवंता तुम्ही सांगितलं हे खरं आहे सगळं, परंतु वैकुंठ चतुर्दशीचं व्रत केलं नाही समजा, kartik महिन्यातली पूर्ण सेवा आणि वैकुंठ चतुर्दशी जर हे सगळं तुमचं नामस्मरण ऐकलं तरी सुद्धा वैकुंठात जागा मिळते का? तर त्याचं मला एक उदाहरण द्या की कुठल्या व्यक्तीला ही जागा मिळाली वैकुंठात. आणि भगवंतानं त्या ठिकाणी सांगितलं नारद मुनीला, नारदा ध्यान देऊन तू गोष्ट ऐक आता की वैकुंठात जागा कशी मिळाली. नुसतं नाव ऐकलं तर, घेतलं तर नाही, ऐकलं तर. भगवंत सांगू लागले की एके वेळी उज्जैन नगरीमध्ये धनेश्वर नावाचा एक ब्राह्मण राहत होता. आता जातीनं ब्राह्मण, परंतु हा ब्राह्मण चामड्याचा व्यापार करत होता. ब्लँकेट जी चादर याचा सुद्धा व्यापार करायचा. आणि हा ब्राह्मण वाईट कामामध्ये वेळ घालवत होता. मन त्याचं पूर्ण या वाईट कामात जायचं. बाकीच्या ब्राह्मण असूनही देवाचं नाव घेत नव्हतं. व्यापारी असल्यामुळे या गावावरून त्या गावाला तो फिरत होता. आणि असंच फिरता फिरता एके दिवशी माहेश्वरी नावाच्या नगरीमध्ये तो ब्राह्मण आला आणि त्या ठिकाणी नर्मदा नदीमध्ये स्नान करण्यासाठी भगवान श्री हरिविष्णूंचे अनेक भक्त आले होते. त्या या kartik महिन्यामध्ये पवित्र पूर्ण हा kartik महिना होता. आणि या ठिकाणी हा ब्राह्मण राहू लागला नदीच्या काठाला. आता त्या ठिकाणी जे विष्णू भक्त होते ते दररोज भगवंताचं नामस्मरण करत होते. दररोज कथा कीर्तन त्या ठिकाणी चालत होती. आता हा जो ब्राह्मण आहे धनेश्वर, दररोजचा त्याचा नियम नदीवर जायचं, आंघोळ करायची आणि हे सगळं नामस्मरण त्याच्या कानी पडायचं. कानी फक्त पडायचं, ध्यान देऊन ऐका मित्रांनो. असं करता करता पूर्ण हा महिना त्या ठिकाणी होत आला. kartik महिन्यातील शुक्ल पक्षातील म्हणजे कार्तिक चतुर्दशी. आता या दिवशी सुद्धा या ब्राह्मणानं नेहमीप्रमाणे या नर्मदा नदीमध्ये स्नान केलं आणि जे विष्णू भक्त होते त्यांच्या मुखातून पडणारा शब्द प्रत्येक तो ध्यान देऊन त्या ठिकाणी फक्त त्यांना ऐकला, कथा कीर्तन. आणि तो आपला परत माघारी निघाला. नर्मदा नदीच्या किनाऱ्यावरून जाता जाता या धनेश्वर ब्राह्मणाला काळा सर्पने दंश केला हो, मृत्यू झाला त्याचा. आता मृत्यू झाल्यानंतर यमदूत त्या ठिकाणी त्याला न्यायला आले आणि यमदूतांनी त्या ठिकाणी या ब्राह्मणाला म्हणजे त्याच्या आत्म्याला कोडे मारत, फटके मारत अगदी यमराजाच्या समोर नेलं.
आणि यमराजानं सांगितलं, हा ब्राह्मण आहे, परंतु यानं देवाचं नाव कधीही घेतलं नाही आणि फार मोठं पाप केलंय सगळं. या ब्राह्मणाला कुंभी पाक नरकामध्ये नेऊन टाका. अहो, कुंभी पाक नरक असा आहे की त्या ठिकाणची आग कधीही बंद नसते. यमराजानं सांगितल्याप्रमाणे यमदूतांनी या ब्राह्मणाला, जे त्याच्या आत्म्याला कुंभी पाक नरकामध्ये नेलं आणि उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकलं. उकळत्या तेलाच्या कढईमध्ये टाकल्यानंतर ते तेल जे होतं ते शांत झालं, म्हणजे जणू थंड पाणीच झालं. त्या ब्राह्मणाच्या आत्म्याला काही झालं नाही. कुंभी पाक हा जो नरक आहे, या नरकाची कधीही न थांबणारी आग त्या ठिकाणी थांबली. सगळे यमदूत त्या ठिकाणी आश्चर्यचकित झाले की घडलं कसं. आणि आश्चर्यचकित होऊन या ब्राह्मणाच्या आत्म्याला घेऊन परत यमराजाकडे आले. आणि या यमराजाच्या ठिकाणी नारद मुनी आले बघा त्या ठिकाणी. आणि नारद मुनींनी सांगितलं की हा जो ब्राह्मण आहे हा पापी आत्मा नाही, कारण या ब्राह्मणानं पूर्ण kartik महिन्यामध्ये भगवान श्री हरी विष्णू भक्तांच्या मुखातून पडणाऱ्या ज्या कथा आणि कीर्तन या ब्राह्मणाने ऐकल्यात. kartik महिन्यामध्ये स्नान नदीमध्ये केलेले आहे. आणि जो kartik महिन्यातला जो पवित्र दिवस आहे वैकुंठ चतुर्दशीचा दिवस, या दिवशी या ब्राह्मणानं भगवान श्री हरी विष्णू देवाचं नामस्मरण कानानं ऐकलं, त्यामुळे हा ब्राह्मण पुण्यवंत झाला. याची जागा नरकामध्ये नाही तर याची जागा स्वर्गामध्ये आहे. आता असं सांगितल्याबरोबर यमराजाही चकित झाला आणि यमराजानं त्या ठिकाणी सांगितलं की या ब्राह्मणाला आता फक्त नरकाचं दर्शन द्या आणि नरकाचं दर्शन घेऊन याला यक्ष योनीमध्ये त्या ठिकाणी या ब्राह्मणाला द्या. आता यमदूतांनी राजाचं बोलणं ऐकलं, यमराजाचं, आणि ह्याला यक्ष योनीमध्ये नेऊन टाकलं. एवढंच नाही तर यक्ष लोकामध्ये त्या ठिकाणी त्याला राजा बनवलं बघा. आणि याच्यानंतर पुढे कुबेराचा सेवक झाला बघा हा ब्राह्मण पुढे. बघा किती ताकद आहे या व्रताची. त्यामुळं वैकुंठ चतुर्दशीचा हा उपवास अगदी मनापासून करायचा आहे आणि देवाचं नाव घ्यायचे. बघा भगवंताने सांगितले की वर्षभर नाही जमलं तर या दिवशी माझं नाव घे, तरी सुद्धा तुला मी मुक्ती देईल. त्यामुळे विश्वास ठेवा आणि भगवंताचं नामस्मरण करा या दिवशी आणि व्रत करायचं, साधं उपवास, बाकी काय नाही. म्हणजे याचं मूळ कारण मित्रांनो आता आपल्याला सांगतो याचं पुढचं, की आजही आपण पाहतो आजी आजोबा आपले पंढरपूरवरून जरी आले तर जुनी लोक म्हणतात बाबा पाया पडा पडा पडा. त्याचं कारण आहे, जर तुम्ही पाया पडला तर 6% पुण्य त्या यात्रेचं तुम्हाला मिळतंय. हे भगवंतानी सांगितलं, हे खोटं नाही. म्हणून आजही बघा जुनी लोक पाया पडतात. कुणी एखादा पंढरपूरवरून आला, आळंदीवरून आला, त्याचं हे कारण आहे. तर मित्रांनो वैकुंठ चतुर्दशीचा हा दिवस इतका महत्वाचा आहे, पुढे ध्यान देऊन ऐका आपण. वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी भगवान श्री हरी विष्णू देवानं महादेवांचं नामस्मरण केलं होतं, पूजा केली होती. आणि याच पवित्र दिवशी सुदर्शन चक्र प्रत्यक्षात महादेवांनी भगवान श्री हरी विष्णूंना दिलं होतं तो दिवस. एवढंच नाही मित्रांनो, भगवान विष्णुदेव म्हणजेच प्रभू रामचंद्र. आणि प्रभू रामचंद्रांनी ज्या वेळेला रावणाचा वध केला, आता रावण हा ब्राह्मण होता, आता ब्रह्महत्येचं पातक लागलं, म्हणून ब्रह्महत्येचं पातक घालवण्यासाठी या वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी प्रभू रामचंद्रांनी महादेवांची पूजा केली होती, नामस्मरण केलं होतं आणि या ब्रह्महत्येतून त्यांची सुटका झाली. मित्रांनो, तो दिवस इतका महत्वाचा आहे, वैकुंठ चतुर्दशीचा दिवस. आणि वैकुंठ चतुर्दशीच्याच दिवशी भगवान श्रीहरी आणि महादेवांची भेट झाली. कारण ज्या वेळेला भगवंत झोपतात ना योगनिद्रेमध्ये 4 महिने, हा सगळा जो कारभार आहे महादेव पाहत होते आणि महादेवांनी सगळा कारभार भगवान श्री हरिविष्णूंच्या हाती दिला आणि तपचाराला निघून जाताना ही झालेली भेट आहे, हरिहराची भेट म्हणतात त्याला. म्हणून मित्रांनो, वर्षातला इतका महत्वाचा दिवस आहे की या दिवशी भगवान श्री हरिविष्णू देवांची पूजा ही बेलाच्या पानाने होते आणि महादेवांची पूजा तुळशीने होते. एकमेव एक दिवस आहे, त्यामुळे आलेली संधी दौडू नका, विश्वास ठेवा आणि भगवान श्री हरिविष्णू देवाचं नक्की नामस्मरण करा, पूजा करा, महादेवांची पूजा करा. सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमः शिवाय, हरिहराची भेट आहे. आम्हाला अशी कमेंट जरूर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.